तीस वय आहे तुमचं आज आणि किंवा तुमचं सत्तर वय आहे, तीस पासून सत्तर पर्यंत, किंवा तुमचं वजन साठ पासून शंभर के जी पर्यंत, तर इतकं वय आहे किंवा इतकं वजन आहे तर तुम्ही ह्या एक्सरसाइज खूप इझी आणि खूप सोप्या पद्धतीने करू शकता. तुम्हाला एक्सरसाइज जमतच नाहीये किंवा तुमचं वजन इतकं आहे की तुम्ही काय समजतच नाही तुम्हाला काय करायला पाहिजे. एक एक्सरसाइज केली की तुम्हाला लगेच थकवा जाणवतो किंवा तुमचं वय जास्त आहे ना तर तुम्ही खूप जास्त हेवी किंवा अशा वेगळ्या एक्सरसाइज करायच्या म्हटल्या की तुम्हाला जमतच नाही. तर त्याच्यासाठी मी मला कमेंट्स पण येतात की मॅम आमचं सत्तर किलो वजन आहे, आम्ही या एक्सरसाइज कशा करायच्या, किंवा माझं खूप वेट आहे, आम्ही ह्या एक्सरसाइज कशा करायच्या. तर त्याच्यानुसारच मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आले की जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा पण होईल आणि तुम्हाला इझीमध्ये या एक्सरसाइज करायला पण होतील आणि परफेक्ट तुम्हाला कुठे फॅट आहे, तुमच्या पोटावरती फॅट आहे, तुमच्या कमरेवरती आहे, तुमच्या मांड्यांवरती आहे की तुमच्या हातावरती आहे, बरोबर तुम्हाला तिथेच फायदा भेटणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइज करून. दोन उशा मी इथे ठेवलेल्या आहेत, एक छोटी उशी आहे, एक मोठी उशी आहे. तर तुम्ही पहिलाच आपलं थोडंसं बसायचंय, ह्या एक्सरसाइज करायचे जास्त करून सकाळी खाली पोटाने. तेव्हा तुम्हाला जास्त तुमचा पोटाचा घेर जर वाढला असेल ना तुम्हाला खूप जास्त चांगला फायदा भेटणार आहे. दिवसभर तुम्ही खूप ऍक्टिव्ह फ्रेश फील करणार आहात स्वतः, जस्ट तुम्ही सकाळी जर वीस मिनिटं स्वतःला दिलेत तर ठीक आहे. आता इथे तुमच्याकडे वेळच नाहीये तर तुम्ही जेवण झाल्यावरती दोन तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर दोन तासांनी, आता जेव्हाही वेळ असेल तेव्हाही करू शकता. खूप कमेंट्स येतात की दोन टाइम करू का आम्ही ह्या एक्सरसाइज, तर आरामात करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या इझी झटपट आणि सोप्या एक्सरसाइज मध्ये की ह्या सगळ्याच जण करू शकतील. जेंट्स पण, ज्यांना जेंट्सला पण करायचे असतील, तुमचा पोटाचा घेर वाढला तर तुम्ही पण ह्या एक्सरसाइज इझी मध्ये करू शकता किंवा तुमच्या वयाचं काहीच बंधन नाही इथे आणि वजनाचं देखील काहीच बंधन नाही इथे. तुम्ही आरामात हे एक्सरसाइज करू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ह्या पोझिशनमध्ये बसलेली मी, आता मी ते अर्ध पद्मासनमध्ये बसले. तुम्हाला नाही जमत तुम्ही नॉर्मल सुखासनमध्ये बसायचा. हाताला ह्या पोझिशनमध्ये पाठीमागे न्यायचं, म्हणजे आपला हा पोझिशन आहे ना सरळ होतो. तर ह्या पोझिशनमध्ये मी ते सरळ बसले. आता इथे तुम्हाला मांड्यांचा फॅट कमी करायचा आहे तर तुम्ही काय करायचं या पोझिशनला वन टू. आता गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला जर गुडघे अप डाऊन पाय करताच येत नाही तर तुम्ही ही एक्सरसाइज स्किप करायची आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कोणती करू शकता ते पण मी तुम्हाला दाखवते. One two three four five six seven eight nine and ten. आता तुम्हाला गुडघ्यांमुळे पाय उचलता येत नाही तर तुम्ही काय करायचं, ह्या थ्री ह्या पोझिशनला तर तुम्ही मला वाटतं की आरामात तुम्ही करू शकता, कारण की ते गुडघे उचलायचा काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांना गुडघ्यांचा त्रास नाही त्यांनी जे पहिली एक्सरसाइज केली त्यांनी पण ही एक्सरसाइज करून इथे मस्त तुमच्या प्रेशर येणार आहे साईडला. Just four five six seven eight nine ten. इथे ना आपल्या ह्या टाका घासतात, ठीक आहे. जमिनीवरती अशा अशा करतोय आपण तेव्हा ही टाक आपली घासते. तर ही टाक घासल्यामुळे तुमची टाकदुखीचा त्रास असेल किंवा गुडघ्याचा त्रास असेल किंवा कमरेचा त्रास असेल तर ह्या एक्सरसाइजनी तो पण तुमचा कमी होतो. आता इथे एकदा एक दिवस करून नाही होत, तुम्हाला कंटिन्युअसली एक महिना तरी अशा एक्सरसाइज डेली करायच्यात. दोन टाइम करा किंवा एक टाइम करा. आता हे करून झाल्याच्या नंतर तिसरी एक्सरसाइज इथे काय करायची, या पोझिशनला साईडचा फॅट कमी करण्यासाठी just side to side one two three. तुमच्या कमरेमध्ये गॅप आहे का, तुम्ही इतकं वाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फाईव्ह सिक्स, तुम्हाला पोटाला पीळ द्यायचा आहे. Five six seven eight nine ten. आता इथे मी एक छोटी उशी घेतली आणि ह्या उशीला मी फोल्ड केलंय. आता तुम्ही ह्या तीन स्टेप करून घेतल्या, पाय इथे ठेवायचा एक पाय आणि ह्या पायाला ह्या पायाला उचलत राहायचं. वन टू. आता इथे तुमची टाक पण जमिनीला लागत नाहीये किंवा तुमची मांडी पण जमिनीला लागत नाहीये. तुम्ही तुमच्या पोटरीच्या खाली तुम्हाला ही उशी फोल्ड करून ठेवायची. Just one two three four five six seven eight nine ten. जितकं तुमच्याकडनं पाय उचलता येईल, हेवी पाय असला तुम्ही इतकं पण उचलू शकता. जास्त एवढं पण तुम्ही ह्या पण पोझिशनला करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. इथे ब्रिथिंग करायची, श्वास भरायचा, इथे सोडायचा. ज्यांना जास्त हार्ड म्हणजेच करता येत नाही, जास्त पाय उचलता येत नाही, त्यांनी फोकस ठेवायचा, श्वास घेणे, श्वास सोडणे. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची. One two three four five six seven eight nine ten. आणि ते होल्ड करून ठेवायचं. जेवढं तुम्ही थोडंसं चार बोटं जरी तुम्ही या उशीपासून वरती ठेवलेत ना पाय तरीही चालतात. नाही जमत तर तुम्ही असं पायाने पकडायचं, हाताला सॉरी हाताने पकडायचं पायाला जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Same position करायची दुसऱ्या पायाला. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता इथे उशीला नॉर्मल करून घ्यायचं ह्या आणि पाय इथे ठेवायचे. आता ही जी मोठी उशी आहे ना, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोड वगैरे काही घ्या किंवा अशा दोन उशा पण इथे ठेवायच्या. जस्ट ह्या पोझिशनला खूप जास्त प्रेशर येते. आता ह्या जेवढा पण आता चार एक्सरसाइज केला, ह्या आपल्या पायासाठी मांड्यांसाठी केला. आता आपल्या पोटावरती प्रेशर येण्यासाठी आपण काय करायचं, हाताची घट्ट मुठ्ठी करायची. जस्ट या पोझिशनला वाकायचं. One two three four five. आता सेम हाताचे हाताची पोझिशन इतकं रिलीज वाटतंय ना तुम्हाला, जर पाठ कंबर दुखीचा प्रॉब्लेम असेल ना, खूप जास्त तुम्हाला आराम वाटणार आहे ह्या एक्सरसाइजनी. हाताची मुठ्ठी करायची. हाता पहिले ह्या पोझिशनला हात नेले होते, आता रिव्हर्समध्ये न्यायचे जस्ट या पोझिशनला. One two three four five and relax. Next exercise करण्यासाठी या पोझिशनला रेळायचं थोडंसं इथे, ठीक आहे, या पोझिशनला. आणि जस्ट हलकंसं तुम्हाला या उशीला पण असं, या उशीला पण तुम्ही असं फोल्ड करू शकता ह्या पोझिशनला. जस्ट आता इथे हाताला वरती न्यायचं. One two three four five six seven eight nine ten. Relax. इथे थोडंसं उशीला ह्या खाली ठेवायचं, ह्या उशीला थोडंसं जवळ आणायचं या पोझिशनला. आता इथे असं झोपायचं आपल्याला जस्ट. आणि तुम्हाला जर पाय फोल्ड करता येत नाही, तुम्ही सरळ सरळ असं झोपून राहायचं. इथे काहीच नाही, हाताला स्ट्रेट वरती न्यायचं आणि हे बघा पाय असे आहेत ना, पायाला असं खाली खेचत राहायचं, हाताला बॉडीनी हाताला वरती, अप्पर बॉडीला वरती खेचत राहायचं, लोअर बॉडी खाली खेचत राहायचं आणि इथे होल्ड करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten आणि हळूच उठायचं. आता हे टेन टेन होल्ड केलं मी एक टाइम, तुम्ही हे होल्ड चार किंवा पाच टाइम करायचं. या पोझिशनला बसले, जस्ट नॉर्मल आहे. आता इथे One two three four five six seven eight nine ten. Relax.
खूप छान वाटतं ह्या उशीमुळे पण आणि ह्या उशीमुळे पण. आसन करायला सोपे जात आहेत आणि पोटावरती, मांड्यांवरती, हातावरती छान प्रेशर येत आहे. आता इथे अजून तुम्ही ह्या पोझिशनला इथे गुडघ्याच्या खाली ह्या उशीला प्रेस करून घ्यायचं. आता इथे थोडंसं जास्त आणि इथे तुम्ही या उशीचा इथे कमरेला सपोर्ट घेतलेला आहे. जस्ट साईड टू साईड या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. आणि प्रत्येक आसनमध्ये होल्ड करत जायचं. Just one two three four five six seven eight nine ten. Opposite one two three four five six seven eight nine ten. Relax. या पोझिशनमध्ये वापस उशीला लांब करून द्यायचं. या पोझिशनमध्ये हात आहेत ना कमरेच्या खाली ठेवायचे. इथे पाठीच्या खाली उशी आहे, हात असे कमरेच्या खाली ठेवायचे आणि ह्या पायाला just one two three four five six seven eight nine ten. आता दोन्ही पायाला तुम्ही ओढणीचा सहारा घेऊन, आता तुमच्या गुडघ्यांना प्रॉब्लेम आहे ना, तर तुम्ही सरळ सरळ पायवरती नेऊ शकत नाही, तुमचे सरळ पाय जातच नाही. तुम्ही अशी ओढणी घ्यायची आणि ती अशी अडकवायची. उशी लांब होती, आता उशीला एकदम जवळ करून घ्यायचं, या पोझिशनला जायचं आता. म्हणजे तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असेल ना तो पण तुमचा सॉल्व्ह होतो. Just one two three four five six seven eight. ह्यामुळे काय होतं, तुम्हाला खालून पण प्रेशर येते मांड्यांवरती आणि पोटावरती पण प्रेशर येतं. टेन. आता इथे मी तुम्हाला दाखवेल की तुम्ही ओढणी नाही घेऊन पण कसं करू शकता. इथे ह्या पोझिशनला ओढणीला घट्ट, सॉरी या ओढणीला असं असं घट्ट करून वन टू थ्री, पोट आतमध्ये खेचायचं आपल्याला इथे. थ्री फोर, जितके होईल तितके पायाला सरळ आणायचा प्रयत्न करायचा. गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे इथे, या आसनमुळे तुम्हाला गुडघ्यांमध्ये पण आराम भेटेल. One two three four five seven eight nine ten. Relax. आता बिना ओढणीचं तुम्ही हे कसं करू शकता. जस्ट ओढणी साईडला ठेवली, जस्ट या पोझिशनला हात ठेवा किंवा तुम्ही इथे हात ठेवा. Just one two three four five six seven eight nine and ten. या पोझिशनमध्ये येऊन हाताने पकडायचं इथे किंवा तुम्ही इथे पकडायचं आणि होल्ड करायचं. वन टू, नाही जमत या पोझिशनला करा. One two three four five six seven eight nine ten and इथे या पोझिशनमध्ये येऊन वापस होल्ड करायचं. कंबर दुखत असेल तर खूप आराम भेटेल. One two three four five six seven eight nine ten. Relax आणि आरामात आराम करायचा. तर ह्या एक्सरसाइज मला तरी वाटतं करायला खूप जास्त सोप्या आहेत आणि फायदा खूप जास्त भेटणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी असेच तुमच्या फायद्याचे व्हिडिओज घेऊन येत असते, जेणेकरून तुमचं वेट लॉस पण होणार आणि तुम्हाला छान पण वाटेल आणि सोप्या पद्धतीने होणार. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा. जर वजन कमी करायचं आहे तुमच्याकडनं होतच नाही त्या गोष्टी, दोन चार दिवस करता मग होतच नाही, तर तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास पण जॉईन करू शकता. एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करून डिटेल्स घेऊ शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.